कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत मधील इयत्ता बारावी बी कॉम व एम कॉम वर्गात सोबत शिकलेल्या सहकारी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महागणेशाच्या पूजनाने व दीपप्रज्वलन करून झाली. प्रास्ताविक संसारला वाटपाडे यांनी मांडले. त्यात कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा मांडत आलेल्या सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमात एकूण एकोणसाठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यात प्रत्येकाने आपली ओळख करून देत शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. त्यात आपल्याला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांची आठवण केली व शिक्षण घेत असताना आलेले विविध अनुभव व प्रसंग मांडले. काहींनी आपल्या शैक्षणिक आयुष्यातील अत्यंत विनोदी प्रसंग सर्वांसमोर मांडले. उपस्थित सर्वांना विविध वृक्षांची रोपे देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन प्रसाद जाधव, पुरुषोत्तम बनकर, भूषण महाले व चंद्रकांत दरगोडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दिलीप गांगुर्डे यांनी केले, तर आभार राजेंद्र गायकवाड यांनी मानले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.